हे पहा, bhumitiचे आपण एक रिव्हिजन बघतोय. पहिलं जे प्रकरण आहे समरूपता, तर या प्रकरणावरती कुठल्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट गुणधर्म आपल्याला माहिती पाहिजेत नीट. सगळ्यात पहिला गुणधर्म काय आहे तर की जर दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे काय असतं, पाया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. आता याच्यामध्ये 1.1 मधलाच पहिला प्रश्न आहे की बाबा एका त्रिकोणाचा पाया 9 सेमी आणि उंची 5 सेमी. बघा, एका त्रिकोणाचा पाया किती, पाया म्हणजे आपण त्याला B1 मानू, बेस 9 सेंटीमीटर आणि त्याचीच उंची किती आहे, 5 सेंटीमीटर आहे, बरोबर ना. दोन त्रिकोण आहे, त्याच्यातला एका त्रिकोणाचा पाया 9 सेमी आणि उंची 5 सेमी असेल आणि दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 10 आणि उंची 6 सेमी असेल. दुसऱ्या त्रिकोणाचा पाया B2 आणि किती 10 सेंटीमीटर आणि उंची H2 बरोबर 6 सेंटीमीटर असेल, तर त्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. प्रश्न काय आहे नीट समजून घेणं अपेक्षित आहे की एका त्रिकोणाचा पाया दिलाय आणि उंची दिली आणि दुसऱ्या त्रिकोणाचा पण पाया आणि उंची दिले, तर त्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं की पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. हा पहिला नियम आहे. B1 गुणिले H1 भागिले B2 गुणिले H2, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. आता B1 गुणिले H1 किती, 9 गुणिले 5, एका त्रिकोणाचा पाया आणि उंची 9 गुणिले 5 भागिले 10 गुणिले 6. आता इथं 5 एके 5, 5 दुने 10 म्हणजे 9 छे 6 दुने 12, या 9 9 भागिले 6 दुने 12, 9 आणि 12 दोन्ही सुद्धा 3च्या पाड्यात येतात, 3 त्रिक 9, 3 चौक 12. हा झाला एक प्रश्न की बाबा या प्रकारचा येऊ शकतो. आकडे वगैरे बऱ्याचशा गोष्टी आतमध्ये बदलतील, फक्त तुम्हाला कुठलंही गणित एखादं गणित समजून घ्यायचं, प्रत्येक प्रकारचं एक एक गणित आपल्याला समजून घ्यायचं. किंवा कधी कधी अशा प्रकारचा एखादा प्रश्न येऊ शकतो की असेही दोन त्रिकोण असू शकतात, त्याच्यामध्ये समजा ABC त्रिकोण आहे आणि इथं आहे D आहे. ओके, याच्यामध्ये AB देतील 9, CD देतील 12, 12 किंवा देतील बाबा 18. तर आपल्याला काय करायला सांगतील, एरिया ऑफ त्रिकोण असा प्रश्न विचारला, एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण BCD. Okay, आता या दोन त्रिकोणांचा विचार केला, तुम्हाला फक्त एकच चेक करायचं की या दोन त्रिकोणांमध्ये पाया समान आहे का उंची समान आहे. आता इथं जर आपण बघितलं या दोन त्रिकोणांमध्ये ABC चा पाया BC आणि BCD चा पाया पण BC, दोन्ही त्रिकोणांचा काय समान आहे, पाया समान आहे. मग क्षेत्रफळांचे सॉरी दोन्ही त्रिकोणांचा हा पाया समान आहे BC, मग पाया समान असेल तर क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय येतं, उंचीच्या प्रमाणात, उंची भागिले उंची. मग ABC ची उंची काय आहे AB आणि BCD ची उंची काय आहे CD. ठीक आहे, इथं लिहायचं समान उंचीचे त्रिकोण वगैरे. AB किती 9 आणि CD 18, मग 9 1 9, 9 दुने 18. अशा प्रकारचा एखादा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, फक्त आकडे बदलले जातील. किंवा असंही असेल अशा प्रकारची जर आकृती आली PQRS, इथं सुद्धा या दोन त्रिकोणांमध्ये काय समान आहे? पाया QR समान आहे, बरोबर ना. PQR चा पाया QR आणि SQR चा पाया पण QR, पाया समान आहे. मग क्षेत्रफळांचे गुणोत्तर तुम्ही काय लिहाल? उंची भागिले उंची, म्हणजे PQ भागिले SR. तर अशा प्रकारचे काही प्रश्न जे आहेत ते सराव संच 1.1 वर आधारित असतील. त्यानंतर या प्रकरणामधला सगळ्यात महत्त्वाचं प्रमेय कुठलं आहे? प्रमाणाचं मूलभूत प्रमेय. मग या प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयावर आधारित सुद्धा आपल्याला एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तो कसा बघा की एक त्रिकोण दिला जाईल आणि त्या त्रिकोणामध्ये एक रेषा समांतर असेल, बरोबर ना. हा त्रिकोण आहे समजा PQR ज्याचं नाव असेल आणि त्याच्यामध्ये ही एक रेषा आहे L, ती कोणाला QR ला समांतर आहे आणि इथं A आणि B बिंदूमध्ये ती छेदते. ओके, कोणाला? PQ आणि PR ला. आता याच्यामध्ये काय करतील की इथे देतील 5, इथे देतील 10, इथं 6 देतील आणि x ची किंमत काढा, किंवा कुठेही x ची किंमत काढायला सांगतील किंवा BR ची किंमत काढायला सांगतील. अशा प्रकारची आकृती आली bhumiti मध्ये, आकृतीवरून सूत्र कसं तयार करायचं हे माहिती पाहिजे. जर अशा प्रकारची आकृती जर आली तर समजायचं तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचं सूत्र 99% आपल्याला वापरायचं आहे. मग कसं वापरणार? इथं लिहिणार त्रिकोण PQR मध्ये रेषा L समांतर बाजू QR, म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार असं लिहायचं. आणि मग सूत्र कसं तयार करायचं, या दोन समांतर रेषा यांच्या समोर पॉइंट P, मग P पासून सुरुवात करायचं, PA छेद AQ बरोबर PB छेद BR. आलं का लक्षात? PA छेद AQ बरोबर PB छेद BR, अशा प्रकारे सूत्र वापरू शकतो. आता PA किती? 5 आहे, भागिले AQ किती? 10 आहे, PB किती? 6 आहे, भागिले BR किती? X आहे. आता तिरकस गुणाकार काय करा, तिरकस गुणाकार करायचा आणि x ची किंमत काढायची. 5 एके 5 x, 10 सक 60, x बरोबर 60 जसे तसे 5 गुणिले इकडे आले भागिले x बरोबर 5 एके 5, 12 पंचे 60, म्हणून x बरोबर 12. तर अशा प्रकारचा सुद्धा आपल्याला एखादा प्रश्न या आकृतीवरती विचारला जाऊ शकतो किंवा प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयावरती विचारला जाऊ शकतो किंवा प्रमाणाचं मूलभूत प्रमेय म्हणजे बीपीटी थेरम सुद्धा परीक्षेला विचारला जाऊ शकतो 3 ते 4 गुणांसाठी. ओके, आता यानंतर समजा ही आकृती अशी आहे, अशीच्या ऐवजी आकृती अशी पण येऊ शकते कधी कधी, बरोबर ना. इथं असेल L M N T आणि S, बरोबर ना, अशी पण असेल. मग काय करायचं, हीच आकृती ऍक्च्युली उलटी फिरून दिलेली आहे, नावं बदललेली आहेत, काय घाबरायचं कारण नाही. दोन समांतर रेषांच्या समोर पॉईंट P, इथं दोन समांतर रेषांच्या समोर पॉईंट L, मग L पासून सुरुवात करायची, LT छेद TM बरोबर LS छेद SN. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, सूत्र तयार करू शकतो. यानंतर दुसरा मुद्दा आहे, कोन दुभाजकावर आधारित एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोन दुभाजकाचा गुणधर्म. हा अशा प्रकारे PQR एखादा त्रिकोण आहे आणि त्या त्रिकोणामध्ये PQR चा QT हा कोन दुभाजक आहे. तर आपल्याला काय करायला सांगतात, अशा प्रकारे काहीतरी आकृती म्हणजे किमती देतील याच्यामध्ये.
आणि x ची किंमत काढायला सांगतील. ओके, आता इथे पण तुम्हाला सूत्र तयार करता आलं पाहिजे. इथं जसं सूत्र तयार केलं तसं इथं. आता इथं कसं त्या सूत्र तयार करायचं की त्रिकोण असं लिहायचं, त्रिकोण PQR मध्ये किरण QT हा कोन Q चा कोन दुभाजक आहे, म्हणून कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार आता ह्या QT ने या कोनाचे तर दोन भाग केले, मग याच्या समोरची एक बाजू आहे तिचे पण दोन भाग झालेले आहेत, मग तिचं गुणोत्तर लिहायचं अगोदर, त्या समोरच्या बाजूचं गुणोत्तर जिचे दोन भाग झाले QT छेद TR असं गुणोत्तर आहे, QT छेद TR, sorry PT छेद TR आहे, PT छेद TR हे गुणोत्तर लिहिलं. आता उरलेल्या दोन बाजूंचं गुणोत्तर या गुणोत्तराचे एवढं असतं. आता P पासून सुरुवात केलेली ना, या समोरच्या बाजूचे दोन भाग झाले तिथं P पासून सुरुवात केली PT छेद TR. आता परत P पासून सुरुवात करायची PQ छेद QR, आलं लक्षात. आता PT किती 14 भागिले TR 21, PQ किती 16 भागिले PR आपल्याला काढायचं आहे, किंवा PR ची किंमत x आहे, तिरकस गुणाकार 14 एके 14 x, 16 गुणिले 21. ओके, 14 गुणिले तिकडे गेले भागिले x बरोबर 16 गुणिले 21 भागिले 14. आता इथं 7 त्रिक 21, 7 दुने 14, बे एके बे, बे आठ 16, म्हणजे x बरोबर किती 8 त्रिक 24. अशा प्रकारचा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा समलंब चौकोनावर आधारित म्हणजे तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाचा जो गुणधर्म आहे PQR ABC. आता इथे लक्षात घ्यायचं, इथे या आकृतीमध्ये PA समांतर QB समांतर RC या तीन रेषा एकमेकांना समांतर आहे असं लिहायचं, PQ PA समांतर QB समांतर RC या रेषा एकमेकांना समांतर आहे. मग समांतर असतील तर तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाच्या गुणधर्मानुसार मग इथं काय सूत्र तयार होणार, जसं इथं प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयामध्ये ते सूत्र तयार झालं सेम टू सेम तसंच सूत्र इथं तयार होतं, PQ छेद QR, PQ छेद QR बरोबर AB छेद BC. आता इथं किंमत देतील, इथं कशाची दरी देतील, इथं कशाची दरी देतील आणि BC ची किंमत काढायला लागेल. अशा प्रकारचे प्रश्न, अशा प्रकारच्या आकृत्या तुमच्या लक्षात राहायला पाहिजेत आणि या आकृत्यांवर आधारितच आपल्याला काय असणार आहेत प्रश्न विचारले जातील, या गुणधर्मावर आधारित प्रश्न तयार केले जातात. आलं का लक्षात? त्याच्यामुळे कुठलाही बाहेरचा जरी प्रश्न आला तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम नकोय. आलं लक्षात? तर हे काही प्रश्न आहेत पहिल्या प्रकरणावर आधारित, काही गुणधर्म आहेत यांच्यावर आधारित प्रश्न विचारले जातील. आणखी सुद्धा पुढचा गुणधर्म आहे की समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळ. ओके, समरूप त्रिकोणांचे क्षेत्रफळ हा गुणधर्म काय आहे बघा, की ज्याच्यामध्ये की दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत पाया नाही सॉरी संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढे असते. आता एक प्रश्न दिलाय बघा 1.4 मधला पहिला, की दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर काय दिलंय, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर बाजूंचे गुणोत्तर 3:5 आहे, तर त्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. काय सांगितलंय? तर त्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. आता आपल्याला माहिती आहे की हे दोन त्रिकोण कसे आहेत? समरूप आहेत. मग त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर A1 भागिले A2 हे काय असतं? नेहमी बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तर एवढं असते. मग समजा ही बाजू आहे तिला S1 म्हणू, या बाजूला S2 म्हणू. मग S1 चा वर्ग भागिले S2 चा वर्ग, कंसात काय लिहिणार? समरूप त्रिकोणांचे क्षेत्रफळ. दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर म्हणजे बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग हा गुणधर्म आहे. S1 किती? 3, 3चा वर्ग. S2 किती? 5, 5चा वर्ग. 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25. हे गुणोत्तर किती आलं? 9:25. एक मार्काला एखादा ऑब्जेक्टिव्ह प्रश्न पण आपल्याला यावर आधारित विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पुढे बघा की आपल्याला क्षेत्रफळांचे पण गुणोत्तर विचारले जातील. बघा इथे आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे, पान नंबर 1.4 मधला प्रश्न जो आहे तो पाचवा प्रश्न आहे 1.4 मधला. बघा काय दिलंय की दोन समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे, दोन त्रिकोण आहेत त्यांची क्षेत्रफळे म्हणजे एकाच क्षेत्रफळ दिलं 225, दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ दिले 81 दिलेलं आहे, 81 4 सेमी, 4 सेमी, इथं पण 4 सेमी. ओके, आणि त्याच्यानंतर दिलंय की जर लहान त्रिकोणाची बाजू 12 सेमी, लहान त्रिकोणाची बाजू, लहान त्रिकोणाची बाजू म्हणजे S1 बरोबर S2 घेऊ, S2 बरोबर 12 सेंटीमीटर, तर मोठ्या त्रिकोणाची बाजू आपल्याला S1 आपल्याला काय करायचे? काढायचे. लक्षात आलंच? काय सांगितलंय? दोन त्रिकोण समरूप आहेत, त्याच्यातल्या एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ 225 आहे, दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ 81 आहे. एका लहान त्रिकोणाची बाजू 12 सेमी आहे तर मोठ्या त्रिकोणाची बाजू काढा. आता दिलेले त्रिकोण समरूप आहेत, मग त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय झालं? A1 छेद A2 बरोबर बाजूचा वर्ग भागिले बाजूचा वर्ग. ठीक आहे, मग A1 किती आहे? 225, A2 किती? 81, S1 किती माहिती नाही, S1 काढायचे, S1 चा वर्ग आणि भागिले S2 किती आपल्याकडं? 12, 12चा वर्ग, S2 12. आता सगळ्यांची वर्गमुळं काढू अगोदर इथे, पण 225चं वर्गमूळ 15, 81चं 9, S1 जसाच्या तसा हा 12 जसा तसा, डोक्यावरचे वर्ग उडाले. आता तिरकाच गुणाकार, 9 गुणिले S1 9 S1 आणि 15 गुणिले 12 180, S1 बरोबर 180 जसे तसे 9 गुणिले इकडे भागिले S1 बरोबर 9 दुने 18 म्हणजे किती आलं? S1 बरोबर 20. मोठ्या त्रिकोणाची बाजू जी आहे आपल्याला 20 येते. ओके, अशा प्रकारे हे सगळे जे गुणधर्म आहेत त्यांच्यावर आधारित जे काही प्रश्न आहेत आपल्याला पहिल्या प्रकरणावरती विचारले जातील किंवा काही प्रमेय जे आहेत पहिल्या प्रकरणात ते 3 प्रमेय महत्वाचे आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, दुसरं कोन दुभाजकाचं प्रमेय आणि तिसरं समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे. या तिघांमधलं एखादं प्रमेय जर आलं तर ते 3 गुणांसाठी येऊ शकतं आणि तुमचं जर नशीबच चांगलं असेल तर ते 4 गुणांसाठी येऊ शकतं. आलं लक्षात? तर या सगळ्या गोष्टींवरती आपण विचार केला. आपण पुढच्या भागामध्ये आपण दुसरं जे प्रकरण आहे किंवा इतर पुढची प्रकरण आहे त्याच्यावरती चर्चा करूया.